पाटील सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन सर्व ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी फीत कापून आबासाहेब या ठिकाणी करतायत.
या ठिकाणी ओपन केलं आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं.
उचलूनच आणलं इकडे.
मी त्या वाचनालयाचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो आणि अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सभापती अतुलभाऊ पाटील, त्याचबरोबर आमचे वीटचे सहकारी सन्माननीय बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी हे वाचनालयाच्या संदर्भामध्ये अनेक आपल्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी वाचनालयाचं महत्त्व सांगितलंय. अनेक वेगळ्या वेगळ्या युवकांना, ज्यांना खरोखरच आपल्या गावाचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचंय, स्वतःला मोठं व्हायचंय, काहीतरी गावासाठी एक आदर्श निर्माण करून दाखवायचा आहे, म्हणून हे वाचनालय भविष्य काळामध्ये युवकांच्या अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे असं या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं. सगळ्याच मुलांना शाळेची आवड आहे असं काही नसतंय. काही मुलांना शेती असावी वाटते, कुणाला व्यवसाय असा वाटतो, अनेक वेगळे वेगळे छंद ज्याच्या त्याच्या मर्जीप्रमाणे जो तो शोधत असतो. परंतु ज्याला खरोखरच शाळा शिकायची, परिस्थिती बेताची आणि तरी सुद्धा शाळा शिकून आईवडिलाला मदत करायची, असे अनेक युवक मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेले आहेत. आणि मग कुठली गोष्ट मित्रांनो करायला गेल्यानंतर अशक्य आहे असं कोणी समजायचं नाही.
कारण आपण बघतोय, आपण म्हण आपल्याला माहित आहे, रगडीचा वाळूचे कण तेलही गळे. आणि मग कष्टाला पर्याय नाही, परमेश्वराला सुद्धा त्याच्या पुढे झुकावं लागतं. मी पहिल्यांदा आमदारकीला उभं राहिलो मित्रांनो, मला नावं ठेवायची. मला पहिल्यांदा तिकीट राष्ट्रवादीचं मिळालं पवार साहेबांचं, मला 12,500 मतं पडले. 4ला थांबलो, ज्यांना पाडायचं होतं त्यांना पाडलं. 19ला कोरे साहेबांचं तिकीट घेऊन उभा राहिलो, 43,500 मतं पडली. आणि 19ला मित्रांनो 250 मतांनी पुन्हा निवडून आलो.
14ला.
14ला. मग मी जर म्हणलो असतो मला 12,000च्या पुढे मतं मिळाली नाही तर आता मी कवर कधीपर्यंत ही प्रवास करू, नाही केलेलं बरं, आपल्याला जमणार नाही किंवा आपल्याला लोक मतं देणार नाहीत. पण एक आत्मविश्वास त्याचा ढाळलाय तो मित्रांनो काही करू शकत नाही. त्याचा आत्मविश्वास तुम्हाला सांगतो मजबूत आहे, तो काही करू शकतो आणि कुठल्याही तुम्हाला सांगतो संकटाला तोंड देण्याची हिंमत त्यामध्ये 100% असते. कारण जे बी काय असेल ते मी हे करणारच आणि होणारच, त्याच्या पुढं परमेश्वराला सुद्धा झुकावं लागतं. पण तेवढं कष्ट करायचे तुम्हाला सांगतो, युवकांमध्ये मानसिकता पाहिजे, तयारी पाहिजे, तेवढं कष्ट उचलायची सुद्धा तयारी त्यांनी ठेवली पाहिजे. कारण हा विषय जो आहे तो शिक्षण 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 आता तुम्ही सांगितलं एक दोन जणांनी की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
बोला की. हा.
जो तो तो पिईल तो गुरगुरल, हे 100% खरं आहे.
मीच आहे. गावात आहे, गावात.
कारण ज्याच्यामध्ये क्षमता असली की ती त्याची क्षमता दाखवल्याशिवाय राहत नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी होत असताना आपण शिकलो नाही, आपल्याला शिक्षण मिळालं नाही म्हणून मुलांना शिक्षण द्यायचंय, अशी काय तुम्हाला सांगतो वडीलधारी मंडळी आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळते. परिस्थितीमुळे करता आलं नाही, पोरं सांभाळता आले नाही, ते शाळेत घालता आपल्याला शिक्षण घेता आलं नाही. मग आपली पोरं तरी तुम्हाला सांगतो शिकली पाहिजे, ती चांगल्या नोकरीला लागली पाहिजे ती.
हे प्रत्येकाचं स्वप्न असतं मित्रांनो. कुटुंब म्हणलं की कुटुंब कर्त्याला पूर्ण कुटुंबाची तुम्हाला सांगतो जबाबदारी असते आणि काळजी असते. मग त्याच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी घडत असतात, करत असतात. परंतु ज्याच्यावरती तुम्हाला सांगतो करायची पाळी पाळी येते, जे काय कोण शिक्षण घेत असतील, जिथं तुम्हाला सांगतो तुमचे मित्र असतील, कुठे पार्टनर असतील, एका खोलीमध्ये राहत असाल, एका विचाराने राहून एकामेकाला तुम्ही साथ देत राहिला तर निश्चित मित्रांनो ह्याच्यामधून अनेक मित्र तुम्हाला निर्माण होतात. बाहेरच्या शाळेमध्ये गेले की अनेक ठिकाणचे तुम्हाला सांगतो मित्र तुम्हाला सांगतो <clears throat> जोडले जातात. आता आम्ही ज्या टायमाला कोल्हापूरला होतो त्या टायमाला 100-200 पोरं तालमीत असायची. आज आम्ही महाराष्ट्रात गेलो तरी आमच्या आमका कुठल्या गावातला आहे, तर ह्या गावातला आहे, त्या गावातला आहे. म्हणजे त्या बाहेरच्या मुलांना, कुठं बाहेर राहिलेल्या मुलांना महाराष्ट्रामध्ये त्यांच्या त्यांच्या ज्या ज्या व्यवसायातली जी जी माणसं आहेत ती भेटत राहतात, मार्गदर्शन करीत राहतात. असं काही नाही किंवा एकटाय म्हणून त्याला कोणी नसतंय. मित्र संगडी कॉलेजला गेलं तरी तुम्हाला सुद्धा मित्र आहेत, तालमीत गेलं तरी मित्र आहेत, हॉस्टेलला राहिला तरी मित्र आहेत, कुठल्या तरी तुम्हाला सांगतो कामाधंद्यात तुम्ही असला तिथं मित्र आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टी कशामुळे होत्यात तर तुमची तेवढी धारणा पाहिजे, तुमचे तेवढे प्रयत्न पाहिजेत, तरच या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतात. मला या निमित्ताने एवढं सांगायचंय, हे राजकारणाचा विषय नाही, परंतु राजकारण या करमाळा तालुक्याच्या कुठल्या दिशेने चाललंय आणि आपण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे या गोष्टीचा सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली मित्रांनो. पाठीमागच्या काळामध्ये सांगितलं की बाबा आबाच्या काळामध्ये त्या 5 वर्षामध्ये केसी कमी नव्हत्या, आता केसी त्या अमुक आहे तमुक आहे वेगळ्या वेगळ्या सगळे विषय. परंतु मित्रांनो माझ्या काळामध्ये जी सुरक्षा, जी सर्वसामान्याला न्याय जो माझ्या काळामध्ये मिळाला ते इतरांच्या काळामध्ये मिळाला नाही असं मी छातीठोकपणे सांगतो. याची कारण काय आहेत तर आम्हाला खोटं चालत नाही मुळात. कर्मवीर बापू पाटलांनी जे आम्हाला जे काय घरात आम्हाला धडे दिले किंवा ते स्वतः कसे वागले तुम्हाला माहिती आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे त्यांनी उभारणी करण्याच्या दृष्टीनं ज्या वेळेस शेअर्स घेत फिरत होते त्या टायमाला 310 रुपयाला का काहीतरी शेअर्स होता.
आणि मग आधी त्या खांबेवाडी, दायकिंडी, इकडं बोरगाव, घारगाव या भागामध्ये फिरत असताना बापूंची चप्पल पेन लागून तुटली आणि मग ती हातात बी घेईना, घेता येईना, तिथं सोडता बी येईना. मग बापूंच्या मनात विचार आला की ही चप्पल तर आता तुटली, आता उचलून तरी घ्यायची कशी? म्हणून आदिनाथ महाराजांची शपथ घेतली आणि तिथंच दोन्ही चपल्या सोडल्या की आदिनाथा, तुझ्या नावाचा कारखाना उभा करेल त्या टायमाला चप्पल घालीन. 18 ते 22 वर्षानंतर बापूंनी तुम्हाला सांगतो चप्पल घातली. मग ही त्याग करण्याची जी वृत्ती ती मित्रांनो पाटील घराण्यात लगायची, एवढं लक्षात ठेवा. आम्ही आज राजकारण करतोय, जवळजवळ 30-35 वर्ष झालं मी समाजकारणात, राजकारणात आहे. जरा तालमीतनं आलो तसा राजकारणात मला उभा केलं गेलं. लगाचा काय संबंध नसायचा. आम्ही तालीम सोडली, कुठं थांबायचं कुठं बसायचं म्हणून आमच्या जागा होत्या जीवरमध्ये, अतुल पाटलाची होती, माझी होती, आमच्या बावकीच्या ज्या जागा त्या ठिकाणी होत्या. मग कुठेतरी सकाळनं तिथनं जेवून यायचं, त्या त्या ठिकाणी कुठेतरी कॅरम खेळायचा, कुठेतरी पत्ते खेळायचे आणि संध्याकाळी परत 5 वाजता माघारी जायचं. आणि वर्ष दीड वर्ष गेलं तिथं तुम्हाला सांगतो ग्रामपंचायतची बॉडी होती ती बरखास्त झालेली होती. आम्ही त्या टायमाला आम्हाला कुणी रामराम घातला तर आम्ही रामराम घालत नव्हतो, म्हणजे वस्तुस्थिती. आणि एखादा शेजारी माणूस म्हणायचा ते रामराम घालतोय तुम्हाला, मग आले असेल तसं कुठं असतोय, तुम्ही रामराम घाला पाहिजे, आम्हाला काय मागायचं त्याला. म्हणजे ही भूमिका त्या काळी होती. आणि आता मत मागून कमरा मोडल्या म्हणजे राजकारणात मित्रांनो ह्या थराला जेव्हा माणूस जाईल, जेव्हा वाकल कना कना त्या टायमाला तुम्हाला सांगतो ते मोठा होतो, लक्षात ठेवा. आणि मग हे सगळं करीत असताना 30-35 वर्षाचं राजकारणात समाजकारण करीत असताना मित्रांनो एकाही रुपयाचा भ्रष्टाचार तुम्हाला सांगतो नारायण पाटलाच्या नावावर नाही. आणि असला कोणाला फसवलेला असलं तसं सांगा की आबा तुमच्याकडून ही ही चूक झाली आणि तुम्ही काय म्हणून बोलताय हे. हा माझं काय लय नारायण पाटलाच्या दादागिरी लय बेकार आहे, लय खतरनाक आहे, माणसं जवळ येत ना. काय ह्या राजकारण्याने एवढं माझं पीक तुम्हाला सांगतो ना, दादागिरीचं तुम्हाला सगळं फपलिवलं. काय की माणसं तुम्हाला म्हणायचे नारायण पाटला नको, नारायण पाटला नको.
पण ज्याच्यावर तुम्हाला सांगतो एखादा अन्याय करीत असेल आणि ज्याच्यावर अन्याय होतोय खरोखरच, त्या ठिकाणी मात्र त्या माणसाच्या पाठीमागे उभा राहिलो आजपर्यंत आणि भविष्य काळामध्ये राहणारच आहे, हे लक्षात घ्या. कुणी कोणावर अन्याय करू नये, कुणी एखाद्याला विनाकारण तुम्हाला त्रास देऊ नये. नाहीतर काय काय लोक एवढं तुम्हाला सांगतो शेजा पाजाऱ्याला त्रास देतात, बांधावरनं देतात, वाटावरनं देतात, अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत मित्रांनो. आणि हे सगळं समाजात मी पाहत आलोय. मला अजून मी प्रपंचाची काडीची इकडे तिकडे केली नाही. किती नशिबान असेल बघा. मला विसरी सुद्धा नाही तू कुठे कुठे नाही. माझ्या एवढा तुम्हाला सांगतो नशिबान माणूस या करमाळा तालुक्यात नाही, जिल्ह्यात सापडणार नाही. अजून मला कोणी भावाने टोकलं नाही, तू काहीच करीत नाही लागा, तू कसं काय लागा असा. म्हणजे आज माझं तुम्हाला सांगतो 58 वर्ष वय, 58 59. अजून मला तुम्हाला सांगतो कसलंही काम नाही, कशाचं काम नाही, सगळं मला घरपोच होतं जीवनमध्ये. आणि मी जर चुकीचं वागलो तर माझ्या एवढा तुम्हाला सांगतो नालायक आणि मूर्ख माणूसच नाही असं मी समजेल. कारण एवढी घरच्यांनी तुम्हाला सांगतो मला सूट दिली, काही कर, कसं वाग, पण कसं बी वाग म्हणून मी चुकीचं वागलो नाही. जीवनमध्ये मित्रांनो सातव्यांदा ग्रामपंचायत दिली, बरोबर राजा?
35 वर्ष.
सातव्यांदा. हे आमची जी टीम आहे ती तुम्हाला सांगतो गोरगरिबांच्या, तुम्हाला सांगतो मुलांच्या शिक्षणापासून, कोणाचं दुखणं खुपणं असू द्या, काही असू द्या. माझ्याकडे एक शिक्षण संस्था आहे, आहे ना, तिथं अनेक पोरं रुपयानं घेतल्या गोरगरिबाच्या, आमच्या तुम्हाला सांगतो सेवेला असणार घेतल्या का नाही?
माझंच उदाहरण.
ह्याचा असेल, पण अनेक पोरं तुम्हाला सांगतो तिथं रुपयानं घेतल्या. कुणाला पैसे नकोय, पण जे खरोखरच आमच्यासाठी राबलेले आहेत, आमच्यासाठी कष्ट केलेले, जे काय तुम्हाला सांगतो आमची लहान लहान मुलं होती, आम्ही बोंबलत फिरायचो 4-4 दिवस, 8-8 दिवस तुम्हाला सांगतो लहान पोरांसंग तिथं सुद्धा आमच्या बायका पोरापाशी पडायची जाऊन. मग अशी पोरं तुम्हाला सांगतो कोण शिपाई लावलं, कोण शिक्षक लावला, कोणाकडनंही रुपया घेतला नाही मित्रांनो. आम्हाला पैसा नको, आम्हाला माणसं पाहिजे. आणि माणसात राहिलो म्हणून माणसं मिळाली, माणसातच नसतो राहिलो तर माणसं मिळाली नसती.
आज तुम्हाला सांगतो, जे तालुक्यातल्या ज्या पार्ट्या आहेत त्या तुम्हाला सांगतो देशोधडीला लागल्या. आदिनाथचं तुम्हाला वाटोळं झालं, मकाईचं वाटोळं झालं, काय अनेक वेगळ्या वेगळ्या काय तुम्हाला सांगतो डेऱ्या असत्या, संस्था असत्या, जिकडे तिकडे मातीत गेल्या काय. परंतु आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालला पाहिजे ही बापूंची इच्छा होती आणि ती जर भविष्य काळामध्ये मला पूर्ण करायची संधी मिळाली तर तिथं मात्र मला सोन्याचा धूर काढायचा एकदा माझ्या बापासाठी, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आम्ही गट तट कुणाचंच काय बघित नाही. कोण जो तुम्हाला सांगतो आला आपल्याकडे, त्याला पूर्ण नाव माहिती असलं नसलं तरी आम्ही विचारतो, तुझ्यावर काय झालंय बाबा, ते अमकं अमकं असं करतो, ते त्याला बोलवून त्याला व्यवस्थित सांगा. नाही ऐकलं तर मग तुम्हाला सांगतो बाकीचं बी औषध आमच्याकडे असतं. म्हणजे त्याच्यामुळं सर्वसामान्याला तुम्हाला सांगतो त्रास होणार नाही ह्याची दक्षता आम्ही घेतो. पण आज काय होतं, कुणीच कुणाला मोजाना झालंय. गावात प्रत्येक गावातली चव गेलेली, प्रत्येक गावात मी बघतोय कुणी कुणाला मोजायला तयार नाही, कुणाचा आदर्श कोण घ्यायला तयार नाही. कारण तशी माणसंच तुम्हाला सुद्धा गावागावात राहिली नाही. किंवा एखादा माणूस आला आणि त्याला चार माणसं गेले, ते काही नको बाबा तिकडं पते खेळते, ते उठून पळाले ते, असं नाही. तो चाललाय, ह्यांचं चालूच आहे. म्हणजे धाक नाही राहिला कोणाला. मग ह्या गोष्टी आपल्या समाज व्यवस्थेला तुम्हाला सुद्धा घातक आहेत, आपल्या पिढ्यांना घातक आहेत. तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आज लाईटची काय परिस्थिती? इंदापूरला 8 तास लाईट होती, बरोबर आहे?
बरोबर.
का नव्हती? हा? आपल्या तालुक्यात किती होती?
4 तास.
4, 6, 4 तास, 6 तास, 4 तास, 6 तास लाईट मिळत होती. मग तिकडं तुम्हाला सांगतो आमदार होता, इथं बी आमदारच होता, काही तर कोण दुसरं होतं, पण त्यांच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही की माझ्या तालुक्यातल्या जनतेला बी 8च तास लाईट दिली पाहिजे म्हणून. कधी रस्त्यावर उतरले, कवा त्या अधिकाऱ्यांची मिटिंग लावली? कधीच नाही. पण माझ्या तुम्हाला सांगतो, माझ्या काळात ज्या ज्या मिटिंगला तुम्हाला सांगतो, मी सुद्धा काय लोकांना इथल्या बोललेलं असेल MSEBच्या तुम्हाला सांगतो मिटिंगसाठी, एकही मिटिंगला अधिकाऱ्यांना बोलून आज 5 वर्ष झाली.
आणि आमसभा सुद्धा नाही.
काय काय तुम्ही विचाराच विचाराच ना. फक्त तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशन काय तिकडचे तुम्हाला सांगतो जवळजवळ 50 पोलीस आहेत आणून आपटले. काय मग इथं पोलीस नाहीत का तालुक्यातली? जीवरमध्ये मला वाटतं 100 एक पोलीस असेल.
चिखलदऱ्याला असेल, पण आमच्या काळातली तुम्हाला सांगतो पोरं आता कोण कोण रिटायर व्हायला लागले, एवढी पोरं आमच्या जीवनमध्ये भरती झाली आमच्या काळामध्ये. आता रिटायर व्हायला लागली का अजून तुम्हाला सांगतो, या 5-4 वर्षात सगळी रिटायर होत्या. त्या टायमाला पेपर जायचं तपासायला बाहेरच्या लोकांकडे, आम्ही त्यांचा पाठलाग करायचो, त्यांना नापास द्यायचो आणि त्यांचे मार्क वाढवून आणायचो आणि ह्यांना भरती करायचो. नाशिकपर्यंत गेलो राजावर. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मित्रांनो कुणातरी चार पोरांना त्यांच्या कल्याणासाठी आम्ही गेलो, कुठेतरी नोकरीला लागेल, गरीबाचा पोरगा आहे, काहीतरी तुम्हाला सांगतो त्याचा प्रपंच सुधरेल, ही भूमिका आमच्या मित्रांनो असायची आणि त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी वागलेलो आहे. हे जे सांगायचं का तर वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडली पाहिजे, काय जे असेल ते बोललं पाहिजे. ही भूमिका तुमची तुमच्या पुढे मांडणं हे आमचं कर्तव्य असतं. आम्ही काय रोजच येऊन तुमच्या संग गप्पा मारू शकत नाही किंवा रोजच येऊन तुमच्या संग भाषणं देऊ शकत नाही, पण ज्या ज्या वेळेस असा तुम्हाला औपचारिक क्षण येतो, ज्या ज्या वेळेस या ठिकाणी येण्याचा योग येतो, ते त्यामुळं तुमच्याशी हितगुज करणं, तुमच्याशी बोलणं, तुम्हाला जे काय असेल ते बोलून दाखवणं हे आम्हाला क्रम प्राप्त राहते आणि आम्हाला तशी अपेक्षा बी वाटते. कारण आज बघा तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये या कारखान्यावरती तुम्हाला सुद्धा 1500 तुम्हाला सुद्धा का कामगार येते, त्या कारखान्यावर तुम्हाला 1500 कामगार येते, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचं काय झालं असेल, त्यांच्या तुम्हाला प्रपंचाचं काय झालं असेल, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो 2000 कुटुंब तुम्हाला सांगतो यांनी दिसुदडीला लावल्या. आज 4-4 5-5 वर्षे पगारी नाही ते आणि पूर्ण क्षमतेने आदिनाथवर तर अनेक सांगतात झाले असे समजा. मग काय सहकारी साखर कारखाना काय झाले? काहीच नाही झाले. वनवे तुम्हाला सांगतो 25-30 वर्ष झालं त्यांच्या ताब्यामध्ये कारखाना आहे, तरी तुम्हाला सांगतो ह्या कारखान्यांची अशी अवस्था झालेली. आणि मग जे राज्य करते त्याचा विचार तुम्ही करायचा आहे. आम्ही तुमच्या पुढे फक्त मांडतोय, हे खरं आहे का खोटं हे तपसून तुम्ही बघायचंय. आम्हाला जर ते काय बोलत असतील तर आम्हाला बी तपासा तुम्ही. पंचायत समितीमध्ये अतुल पाटील सभापती होते, ननवरे सभापती होते, दत्ता सरडे सभापती उपसभापती होते, अजून वेगवेगळे पोरं, शेखर गाडे तुम्हाला सांगतो सभापती होता. काय पण पंचायत समितीत तुम्हाला सांगतो असा कधी गोंधळ वाटला का किंवा काय कोणी आमच्या सदस्यांनी कोणाला त्रास दिला का, या गोष्टीचा सुद्धा विचार करा ना. 5 वर्षाचा काळ संपून गेला.
मग आमच्यात भेदभाव कसलाच नाही आणि कोण चुकलं त्याला आम्ही क्षमा बी करीत नाही. जे असेल ते त्यांना तडकेफोड बोलून दाखवतो. आणि मित्रांनो, तिथल्या तिथं त्याचं कांडकं पाडायचा आमचा तुम्हाला सांगतो विचार असतो. आता हे तुम्हाला सांगतो संदीप काय हेकेखोर आहे, लय हेकेखोर आहे. हेकेखोरपणा तुम्हाला सांगतो ठेवून चालत नाही संदीप. सगळ्या सगळ्या संघ तुम्हाला सांगतो तुम्ही लिमतेने राहायला पाहिजे, विचाराने राहायला पाहिजे. लहान मोठ्याचं तुम्ही तुम्हाला सांगतो विचार घेतलं पाहिजे. बुजुर्ग माणसाला तुम्हाला सांगतो काही गोष्टी करायच्या म्हणलं तर त्यांना विचारलं पाहिजे. तुम्ही राजा भाऊ जर तुम्हाला सांगतो सारखं जर तुम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही विकीत असाल तसं चालणार नाही, समाजात तसं चालत नाही. बरोबर आहे राजा भाऊ? सगळ्याचा विचार घ्या बाबा, असं करायचंय. चार माणसाला वाटतंय की यायला आम्हाला विचारलं काय, विसरा गेल्या ती काय म्हणत नाही ती करू नको, कराच म्हणते ती. पण काय एखादा तुम्हाला सुशिक्षित शिकलेला पोरगा तुम्हाला सुद्धा त्याच्यात मॉडिफिकेशन करून अजून काय चांगलं करता येईल का हे तुम्हाला सांगेल, हे लक्षात घ्या. पण सगळा एखादा माणूस तुम्हाला सांगतो सर्व गुण संपन्न असतो असं मला म्हणायचं नाही. कुठल्या कुठल्या कुणाला तरी बाजू कमी काय. हे गावातल्या चार माणसाला बोलावं, बाबा आपल्याला असं असं करायचंय, असं अशा पद्धतीने आपण गेलं तर काय होईल, ह्या रस्त्याने गेलं तर काय होईल, त्या रस्त्याने गेलं तर काय होईल. मग एखादा सांगेल इकडं काटा येतं, इकडं जरा चांगली वाट आहे, तिकडून जा. मग असं काहीतरी तुम्हाला मार्ग निघतील ना. आणि म्हणून मित्रांनो बोलण्यासारखं खूप आहे. भविष्य काळामध्ये विधानसभेला आता तुम्हाला 2-3 महिने आहेत, काय टाइम आहे, त्या टायमाला बी एखादी एखादी चक्कर होणारच आहे. तुमचा आशीर्वाद राहू दे एवढीच विनंती करतो. काय आम्हाला कुठं कमी पडलं, कुठला गट तट माझ्याकडे नाही, ज्याचं येईल त्याचं काम प्रामाणिक करून लावणार. नाही तर ह्याने मला मतदान दिलं नाही, नाही दिल्यानंतर मी करणार का? काय करणार तर करतोय, त्याच्याबद्दल वादच नाही. पण असं कुणाला तुम्हाला असं एखाद्या माणसाला बाबा नवीन आलाय, विरोधातला माणूस आहे, मी उठून लावलं, एक उदाहरण दाखवा.
कधीच नाही.
कधीच नाही. ही दारात आला की त्याचं प्रामाणिकपणे काम करून लावतो, चहा पाजून अजून तिथं हाय काही नसतील. ही जरी पोरं मी नसलो तरी ही पोरं असली तरी तुम्हाला सगळं चहा पाजून लावणार, त्यांचं तुम्हाला विचारपूस करणार आणि मग तुम्हाला सांगतो त्यांच्या त्यांच्या कामाला जाणार. अशा पद्धतीचं तुम्हाला सांगतो आमच्या माझं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं काम आहे. भविष्य काळामध्ये लाईटचा विषय असू द्या, रस्त्याचा विषय असू द्या, हिथनं तुम्हाला सुद्धा आम्ही जर शिवूरमध्ये निघालो तर आम्हाला 1.75 तास लागायचं ते ह्याच्यात जिंती जिंती चौकात जायला.
आज काय परिस्थिती तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही संधी दिली म्हणून एवढं दळणवळणाचे काम आपण करू शकलो ना. नसती जर दिली तर मी काय करू शकलो नसतो. म्हणून भविष्य काळामध्ये तुमची लाईट जास्तीत जास्त कशी मिळेल हा पहिल्यांदा माझा प्रयत्न राहील. भविष्य काळामध्ये खाली पाणी जाणार नाही ह्याचा तुम्हाला तो प्रयत्न राहील. कारण पाणी खाली गेल्यानंतर आमचे बी आहेत की तुम्हाला पाईपलाईन, आम्ही काय तिथनं पाईपलाईन केलं नाही असं नाही, पण किती किती तुम्हाला सांगतो, जर ते माणूस तुम्हाला त्या घाणीत नाही आला तर तुम्हाला सांगतो बायको सुद्धा जवळ जात नाही. काय म्हणजे एवढी परिस्थिती तुम्हाला चिखलात जाणाऱ्याची होती. मग अशा पद्धतीचं तुम्हाला सांगतो भविष्य काळामध्ये आपल्याला चांगलं काम करायचं मित्रांनो. लाईटच्या संदर्भात असेल, पाण्याच्या संदर्भात असेल, रस्त्याचे तर रस्ते तर तुम्हाला सांगतो केल्यातच, पण जे राहिलेलं आहे तर ती सुद्धा करणार पुढच्या वेळेस. तुमचं कुठले बी रस्ता आडवं तिडवं कसं बी असू द्या, मी सचिवांचं सुद्धा आमदार असताना पाय धरलेला माणूस आहे. मी स्वतः माझ्या तालुक्याला गरज आहे साहेब, एवढं तुम्हाला सांगतो ते द्या. आमच्या जीवरला तुम्ही जाता जाता का तुम्हाला सांगतो जीवरमधनं बहिरीतनं गेला का कुणी? हा
सारीच गेले तर
त्या भुयारातनं ते जे भुयार घेतलं 3 वर्ष तुम्हाला सांगतो ते बोगद्याला 3 वर्ष आम्हाला 3 वर्ष. तिसऱ्यांदा तुम्हाला सांगतो त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला बायपास काढून दिलाय, बांधकाम तिथं पैसे द्यायचं काय कारण? 7.5-8 कोटीचा प्रस्ताव होता. मग मी तर तुम्हाला सांगतो तीनदा प्रस्ताव खालीवर गेला, खालीवर गेला, परत तिसऱ्यांदा ते माणूस म्हणला आम्ही बांधकामनी तुम्हाला खाल्लं बायपास करून दिलेला आहे गावाच्या, आणि मग तुम्ही कशाला आम्हाला आता पैसे मागताय? आणि रेल्वेच्या हद्दीत आम्ही पैसे द्यायचं काय कारण काय? त्या अधिकाऱ्याला मोजून 50,000 रुपये दिले. 8 कोटीचं काम त्यांनी मला दिलं, सगळं ओके झालं. नाही तर बागल म्हणायचा 1 नंबर करा, 2 नंबर करा, जीव काय हा. मग अशी परिस्थिती ह्या माणसांची तुम्हाला सांगतो, विरोधकांचा त्रास देणं काय. आमच्या इथं तुम्हाला सांगतो त्यांच्या काळामध्ये एवढी तुम्हाला सांगतो भांडणं गावागावात लावली की एक मर्डर झाला काय. ह्यांना वाटलं तुम्हाला सांगतो आता ही चिडून काहीतरी करते, आम्ही पळून गेलो काय म्हणलं आपल्यावर काहीतरी लागलं गटांतर त्यांची तीच गुतली तुम्हाला सांगतो. आता डोंगराने सरकतात. आईच 30-35, 30-35 वर्षाची होती आणि तिथं 5 वर्ष 5-25 राहिली. खायला मिळतं का, प्यायला मिळतं का काय, सगळी दिसू दडीला लावली. म्हणून राजकारण्याच्या लय बी नादी लागणार का ना आरी बी जाऊ नका. काय तर राजकारणी तुम्हाला सांगतो फक्त वापरून घ्यायचा विषय करतात त्यांना. तुम्हाला सांगतो मी काय राजकारणी नाही, माझे सहकारी सहकारी तुम्हाला सांगतो राजकारणी नाही, समाजसेवक करून ठेवले त्याला. आणि मी बी समाजसेवक आहे आणि भविष्य काळामध्ये समाजसेवाच करीत राहील एवढं या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी संयोजकांनी मला बोलवलं, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आमचे सर्वांचे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. भविष्य काळामध्ये तुम्ही साथ द्याचाल अशी अपेक्षा करून पुढील कार्यक्रमाला.